पंचवीस वर्षाच्या मुलापासून ते साठ पासष्ट वर्षाच्या ज्येष्ठ नागरिकांपर्यंतची व्यक्ती सुद्धा सोंगामध्ये पात्र घेते. तर कोणी म्हणजे गावातलं कोणी व्यक्ती झोपला नसेल, सगळी याची तयारी करण्यासाठी इथं व्यस्त असतात.
होय. एकत्र.
पंचमी निमित्त बगाडाची यात्रा असते. तर पूर्वीच्या काळामध्ये बगाड बघण्यासाठी आता आपण कसं वाहन असल्यामुळे त्याच दिवशी येतोय, तर पूर्वीच्या काळामध्ये बगाड बघण्यासाठी माणसं मुक्कामी यायची. साडेतीनशे वर्षापूर्वी जवळजवळ शिवाजी महाराजांच्या काळाच्या पासून आपल्या गावामध्ये सोंगाची प्रथा सुरू झाली.
जय शिवराय मित्रांनो, आज आपण ओझर्डे या ठिकाणी आलेलो आहोत आणि ही तुम्ही पाठीमागे बघू शकता, सोंग म्हणतात त्याला. तरी ह्याची प्रथा परंपरा काय आहे? इथले गावचे ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार साहेब, काय सांगाल तुम्ही या प्रथा परंपरेपासून कधी चालू कधीपासून चालू झाली?
नमस्कार. ओझर्डे गावामध्ये साडेतीनशे वर्षापासून ही सोंगे ही प्रथा चालू आहे. पूर्वी बैलगाडीतून सोंगे निघायची, आता सध्या आपण ट्रॅक्टर ट्रॉलीचा वापर करून ही सोंगे काढतो. तर या सोंगामध्ये जे असतात तर आपण राजकीय, पौराणिक, देवदेवतांचे, त्याचबरोबर ऐतिहासिक आणि समाज प्रबोधन करणारे असे चित्ररथ, ज्याप्रमाणे सव्वीस जानेवारीला जे परेड असतं आपलं लाल किल्ल्याच्या पुढं, तर तिथे ज्याप्रमाणे चित्ररथ निघतात त्याप्रमाणे हे चित्ररथ आपण आज रंगपंचमीच्या पहाटेच्या दिवशी ओझर्डे गावातून काढत असतो. तर या सोंगामध्ये बेसिकली माळ आणि आणि साळाळी या दोन आळ्या ज्या आहेत गावातल्या, या दोन आळ्यांच्या दोन वेगवेगळ्या रॅली निघत असतात. तर ही आहे आपली माळाळीची सोंगाची रॅली आणि दुसऱ्या बाजूने आपल्याकडे साळाळीची रॅली निघते. यामध्ये आपल्याकडे मेनली जी महत्वाची गाडी मानाची गाडी असते ती देवीची गाडी असते, अष्टभुजा देवीची गाडी त्याला आपण म्हणतो.
देवी
तर त्या देवीच्या गाडीचं या ठिकाणी पद्मावतीच्या मंदिरामध्ये दोन्ही गाड्या एकत्र येऊन त्यांचं मिलन होतं.
मिलन.
मग आपण एकमेकाच्या जे गाडीचे असतात त्यांना मग हार घालून देवीचं पूजन करून सोंगाची सत्कार केला जातो एकमेकांच्या, म्हणजे ज्या दोन आळ्याच्या आहेत. आणि ओझर्डे गावाच्या एकीचं प्रतीक आहे सोंग जे आहे तो ओझर्डे गावाच्या एकीचं प्रतीक आहे. या सोंगामध्ये तुम्ही पाहू शकता, आता ह्या जरी आपण ही पाच पानवाची गाडी आहे तर या गाडीमध्ये आपण पाहिलं तर हे आपले जे आहेत ते ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांचं जवळजवळ आता गावातले सगळे ज्येष्ठ नागरिक आहेत, सगळे गावातलेच आहेत, सगळे गावातले आहेत.
गावातलेच आहेत म्हणजे सगळे जी सोंग घेतली ती सगळी गाव. हा हा
त्यानंतर त्यातले ज्येष्ठ नागरिक, आता ह्यात जर बघितलं तर पंचवीस वर्षाच्या मुलापासून ते साठ पासष्ट वर्षाच्या ज्येष्ठ नागरिकांपर्यंतची व्यक्ती सुद्धा सोंगामध्ये पात्र घेते.
हा
त्याचबरोबर एवढी गुडघ्या एवढ्या पोरापासून ते वयस्कर म्हातारी माणसं सुद्धा सोंगासाठी हे गाडा बांधण्यासाठी असेल, कुठं मार्गदर्शन करण्यासाठी असेल, असा रोल करत असतात. त्यामुळं आणि आपलं गाव आता हे आपलं बागायतदारांचं जरी गाव असलं तरी आता बऱ्याच आमच्या वंशावळी वगैरे ज्या आहेत त्या पुणे मुंबईला जाऊन स्थित झालेल्या आहेत. परंतु सोंगे उत्सवासाठी जरी कुठेही असले तरी ते ओझर्डे गावामध्ये येतात.
येतात,
एक दिवस सुट्टी काढून येऊन पूर्ण एक दिवस पूर्ण रात्रभर, आता आपले हे पहाटे आपले तीन वाजता सोंग निघतात, तर याची तयारी आपण आदल्या दिवसापासून करत असतो.
मदत करतात. हा हा हा
तर या तयारीमध्ये रात्रभर कोणी म्हणजे गावातलं कोणी व्यक्ती झोपला नसेल, सगळी याची तयारी करण्यासाठी इथं व्यस्त असतात, एकत्र येतात.
होय, एकत्र येतात म्हणजे त्या
हा, त्यानिमित्त एकत्र येतात आणि एकीचं प्रतीक आहे, त्यामुळे एवढा असा भव्य दिव्य कार्यक्रम आपल्या इथं साजरा होतो.
मग आता ह्याचा खर्च कोण करतोय सगळं?
ही आपण पूर्ण जो खर्च असतो तो लोकवर्गणीतनं करतो.
लोकवर्गणी.
म्हणजे आपण ज्या गावातला या म्हणजे पद्मावती मंदिरापासून अर्धा गाव एका साळाळीच्या बाजूला, अर्धा गाव माळाळीच्या बाजूला असं आहे.
हम्म. हम्म.
मग आपण लोकवर्गणी स्व स्वखुशीने जी देताल हा ती एक बेसिक आकडा ठरवतो, परंतु स्वखुशीने ज्यांची इच्छा आहे त्यांनी द्यायची, ज्यांच्याकडे परिस्थिती कमी असेल तर त्यांनी त्यांच्या परिस्थितीनुसार दिली तरी चालते.
स्वखुशीनं का असं काय ठरवत नाही म्हणजे? हा हा ज्यांना द्यायचे.
मग लोकवर्गणीतनं काढून मग आपण याच्यासाठी जे मटेरियल लागतं मग ते सगळं आणून किंवा मग बाकीचं सगळं जे आहे ते सगळं करून आपण कार्यक्रम करत असतो. हा,
साधारण किती खर्च लागत असेल याला टोटल आता एवढं मोठं?
ह्या का एका गाडीसाठी जो आहे, एका गाडीसाठी ड्रेपरी डिपेंड करते. आता ह्या गाडीमध्ये पाच पांडव आहेत, तर या पाच पांडवांचा जो टोटल ड्रेपरीचा खर्च आहे तो सहा हजार रुपये खर्च आहे.
हा
म्हणजे मी स्वतः गेलतो म्हणून मला माहिती की किती खर्च आहे.
हा हा
आणि हा जो सेटअप असतो, आता ह्या गाडीला आपण सेटअप हा थोडासा भव्य दिव्य सेटअप केलेला आहे की पाच पांडवांचा राजमहल वाटला पाहिजे.
हा
तर या गाडीचा जो सेटअप आहे तो आठ हजार रुपये असतो. तर सरासरी एका गाडीला दहा हजार ते पंधरा हजार रुपयाचा खर्च येतो एका गाडीसाठी. मग अशा प्रत्येक आळीच्या दहा ते पंधरा गाड्या असतात. आता आपण माळाळीच्या बघितलं तर अकरा गाड्या आहेत आणि साळाळीच्या पण काहीतरी अकरा ते बारा बारा गाड्या आहेत. मग असा सरासरी जो गाड्यांवरचा जो खर्च आहे तो एक ते दीड लाखापर्यंत खर्च येतो.
टोटल सगळा.
येस.
मग तेवढ्या जर भागलं नाही तर मग कसं काय करता तुम्ही?
नाही, आपल्याकडे स्वखुशीनं मग जर आपले जे तरुण कार्यकर्ते जे असतात मग किंवा मग ते त्यांच्याकडून जरी आपलं झालं नाही, पण आपण बजेट आधीच कॅल्क्युलेट केलेलं असतं, त्याप्रमाणे वर्गणी ठरवून काढलेली असते.
हा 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 तयार केलं.
त्यामुळे आपला प्रत्येक कार्यक्रम जे आपण वर्गणी काढली त्यातनं होऊन जातो.
आणि लेडीज पात्र सुद्धा जेंट्स करतात, लेडीज नाही.
या. होय.
विशेष म्हणजे सोंगामध्ये लेडीज आहे नाही, पण लेडीजचं पात्र जेंट्स करतात.
हा हा पात्र जेंट्स.
आता देवीचं पात्र होतं दोन्ही आईचं, तरी ते जेंट्स आहे.
हा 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 ते जेंट्स होते होय.
हम्म.
कुणाला खरंही वाटणार नाही की हे
मी बघितलं. नाही नाही मी बघितलं
आता
लेडीज आहे का जेंट्स आहे,
आता तर.
ते सुद्धा
पण
हा तेच की.
तुम्ही पात्र बघितलं
ह्या सगळे जेंट्स आहेत, ते
हा
द्रौपदीचं, ते सुद्धा म्हणजे लेडीज पात्र असेल ते
सगळे जेंट्स आहेत,
हा होय, सगळे जेंट्स.
जेंट्स असतात. सगळे जी पात्र आहेत आणि हे सगळे गावातलीच मंडळी या पात्रांना तयार करतात. म्हणजे आपण असं कुठलं मेकअप आर्टिस्ट वगैरे काय आणत नाहीये, गावातली सगळे जे प्रोफेशनल
हा कोण नाही बोलत.
उत्साहाने तयार होतात.
हा हा
असतात मग तेच मंडळी यांचा मेकअप वगैरे करून त्यांना पात्र कसं शोभलं पाहिजे आणि महत्वाचं म्हणजे ते ओळखता आलं नाही पाहिजे. म्हणजे आता हे जे पात्र आहेत हे जरी कुणाच्या ओळखीचे ज्यांनी रंगवले त्यांनाच माहित असणार की हे कोण आहेत.
हा तेच की. हा
कोण येतो
कोण येते? हा
जोपर्यंत त्यांचा कलर, त्यांचा मेकअप, त्यांची ड्रेपरी काढणार नाही तोपर्यंत कोणीही समजत नाही की हे पात्र कोण आहेत.
तोपर्यंत समजून
म्हणूनच आपण शक्यतो सोंग पहाटेच्या काळात, म्हणजे जो अंधाराचा आता दिवस उजेड पडलाय पण पहाटेच्या काळात आपण काढतो.
अंधारात. हा हा त्यासाठी.
हा, आणि सुरुवातीला हे कंदील घेऊन म्हणजे बैलगाडीतून ज्यावेळेस सोंग निघायची तर कंदिलाच्या प्रकाशात निघायची.
हा
आणि आपल्याकडं आता लहान मुलांची सोंगे सुद्धा निघतात.
टेंबे.
म्हणजे आपल्याकडं होळीचा होळीची ज्यावेळेस सुरुवात होते, होळी ते रंगपंचमी या पाच दिवसात आपण लहान मुलांची गाड्यावरून सोंगे निघतात. मग त्यावेळेस आपण टायर, सायकलचा जो टायर असतो त्याचा टेंब्याच्या प्रकाशात, कारण की त्यांच्याकडे लाईट किंवा एवढा लावाजामा नसतो, तर आपण टेंब्याच्या प्रकाशात ती सोंग काढतो.
होय. हा हम्म
आणि याला आपण एक ज्यावेळेस सोंग निघतात ती सगळ्यांना कळलं पाहिजे सोंग कशी आलीत.
हम्म हम्म
ढोल ताशा तर असतात, मग आपण आली रे आली सोंग आली अशा गजरात मग सगळ्या गावातून सोंग निघत असतात.
हा हा गजरात.
घोषणा देत असतो, आली आली सोंग आली.
घोषणा सोंग आहे.
ज्याप्रमाणे मी मगाशी सांगितलं की आपल्याकडे अष्टभुजा देवीची जी मानाची गाडी असते, तर आपल्याकडे ही अष्टभुजा देवीची मानाची गाडी आहे. तर आपल्या सोंगामध्ये इव्हन आपण कोरोना काळात सुद्धा सगळं बंद होतं तरी पण सोंगाची परंपरा अखंड राहिली पाहिजे, यासाठी ही आपण अष्टभुजा गाडींच्या दोन्ही बाजूच्या माळाने आणि साळाळीचे अष्टभुजा गाडीची भक्त कोरोनाचा प्रोटोकॉल काढून आपण सोंगे काढली होती. म्हणजे कोरोना काळात सुद्धा आपण ही प्रथा बंद ठेवली नव्हती. आणि या प्रथेचं मी एक हे सुद्धा सांगेन की का ही प्रथा सुरू झाली असावी, तर याच्यामुळे मागे आमचे जे ज्येष्ठ नागरिक असतील किंवा आमचे आजोबा वगैरे असतील ते सांगायचं की आपल्या इथं बावधनमध्ये बगाडाची यात्रा असते, रंगपंचमी निमित्त बगाडाची यात्रा असते. तर पूर्वीच्या काळामध्ये बगाड बघण्यासाठी आता आपण कसं वाहन असल्यामुळे त्याच दिवशी येतोय, तर पूर्वीच्या काळामध्ये बगाड बघण्यासाठी माणसं मुक्कामी यायची. मग मुक्कामी आल्यानंतर त्यांना काहीतरी रात्रभर मनोरंजन असलं पाहिजे, कारण की सकाळी बगाड इथून सकाळी आठ वाजता सुरू होतं. इथूनच एक किलोमीटरवर ओझर्डे गावाच्या हद्दीतील सोनेश्वर मंदिर आहे, त्या सोनेश्वर क्षेत्रापासून बगाड निघतं. मग ती मंडळी जी होती जी बगाड बघण्यासाठी येणार आहेत ती मग इथंच या ओझर्डे परिसरात, ओझर्डे नगरीत या पंचक्रोशीत मुक्काम करायची. मग त्यांच्या मनोरंजनासाठी काहीतरी असलं पाहिजे या हेतूने साडेतीनशे वर्षापूर्वी जवळजवळ शिवाजी महाराजांच्या काळाच्या पासून आपल्या गावामध्ये सोंगाची प्रथा सुरू झाली. मग यामध्ये काय आहे की मनोरंजनाबरोबरच आपण सामाजिक प्रबोधन करण्याचा पण एक उद्देश लक्षात ठेवतो की आपल्याकडे बघितलं आपण की देवदेवतांचे आहेत, छत्रपती शिवाजी महाराजांचा चित्ररथ असेल, त्याचबरोबर आपल्याकडे आता आपण आहे की आपण मिलिटरीचा एक समाजात प्रबोधन करण्यासाठी आहे किंवा आपण दवाखान्याचा एक बनवलेला आहे. अशा प्रमाणे मागच्या वर्षी आपण शेतकरी आत्महत्याच्या बरोबरचा एक विषय घेतला होता, कोरोनावरचा विषय घेतलेला. तर असं आपण एक मनोरंजनाबरोबरच समाज प्रबोधन पण कसं करता येईल, एक आपला काहीतरी खारीचा वाटा देता येईल समाजाला, या दृष्टीने आपण सोंगाची विषय निवडत असतो. आणि विषय जर आपण बघितला की आपल्याकडे आता जवळजवळ दहा ते बारा एकेका आळीच्या आपल्याकडे चित्ररथ असतात, तर ते पूर्णपणे वेगळे असतात, म्हणजे रिपीट नसतात. प्रत्येकाचं देवदेवतांची, जशी मी अष्टभुजा देवीची गाडी तर कायम फिक्स असते, पाच पांडवांची दोन्हीकडे पण सुद्धा गाडी असतात. मग त्याचबरोबर बाकीच्या ज्या गाड्या असतात, मग कधी शिवाजी महाराजांची असेल, आता संभाजी महाराजांचा छावा चित्रपट आल्यामुळे ट्रेंडिंग आहे, तर दोन्हीकडच्या सोंगात सुद्धा छत्रपती संभाजी महाराजांचे आपण चित्र तयार केलेलं आहे. मग त्याचबरोबर आपल्याकडे जे आहे तर सुरुवातीला आपण शिव पार्वतीचं शिव तांडव जे आहे तर त्या सुद्धा अशा वेगवेगळ्या प्रकारच्या आपण गाडी घेतो. ही जर आपण गाडी बघू शकता, आता जे शंकर महाराज आणि गणपतींची जी गोष्ट आहे, आपण कार्तिकी आणि गणपती यांची जी गोष्ट आहे, तर ही त्यातून दाखवण्याचा प्रयत्न या गाडीतून केलेला आहे. तिथं आपण पाहू शकतो की छत्रपती शिवाजी महाराजांनी एकदम चुमुकले मावळे, तुम्ही पाहू शकतात ही जी लहान मुलं आहेत ती रात्रभर झोपलेली नाहीयेत आणि त्यांना आता एवढा आपण मेकअप करून इथं बसवलेले तरी अजून सुद्धा रात्रभर जागून सुद्धा त्यांच्यात किती एनर्जी आहे. तर ते आपल्या गावाचं जे आपण इतकं मी मगाशी सांगत होतो की एकीचं प्रतीक आहे, तर गुडघे एवढ्या पोरापासून जे म्हातार व्यक्ती असेल, वयस्कर व्यक्ती असेल, सगळ्यांचा या सोंगासाठी थोडासा वाटा आपला देण्याचा प्रयत्न करत असतो. मग बघू शकता आपण हे लहान मुलं आपल्याकडे इथं कशी उत्साहाने यात पाठ हे केलं, सहभाग घेतलेला आहे. मग अशा प्रकारे या गावाचं जी एकीचं प्रतीक आहे. आता आपण गाव मी मगाशी सांगितलं की आपले बरेच जे आहेत वंशावळी बाहेर स्थित झालेले आहेत. तरी सुद्धा आता मी स्वतः सुद्धा मी पुण्याला असतो, सोंग आहेत म्हणून मी काल येऊन इथं सगळे ड्रेपरीचं बघत असतो मी सगळं. मग इथं येऊन आपलं काहीतरी योगदान द्यायला देता आलं पाहिजे. मग कुठेही जरी असेल, म्हणजे या गावातील कुठलाही तरुण किंवा व्यक्ती कुठे जरी असेल, महाराष्ट्रात असेल, देशभरात कुठे असेल, तरी सोंगासाठी तो गावात येणारच. बाकीच्या गावात ज्याप्रमाणे यात्रेसाठी येतात तसं ओझर्डे गावाचं एक खासियत आहे की सोंगासाठी पण आणि यात्रेसाठी सुद्धा इथला तरुण असेल, कुठलाही वर्ग असेल, ते बघण्यासाठी इथे येणार. आणि त्याचबरोबर एक मगाशी मी जे सांगितलं की आपण आता जी मगाशी मी सांगितलं की बारा मोठेचं विहिरीचा हा देखावा केलेला आहे. छत्रपती संभाजी महाराजांचा जो चित्रपट होता मग त्याचा हा सुंदर असा देखावा त्यांनी सादर केलेला आहे. आता हा ट्रेंडिंग मध्ये आहे. मग अशाप्रमाणे आपण जे ट्रेंडिंग मध्ये देखावा आहे ते पण घेतो आणि जे रेग्युलर आहे ते पण करत असतो.
दरवर्षी वेगवेगळं करताय का?
दरवर्षी वेगवेगळं असतो. म्हणजे तुम्ही जर दरवर्षी जरी आला तर जरी तुम्ही अष्टभुजा देवीची गाडी जरी बघत असाल तरी त्याचा आपण कड्याचा देखावा वेगळा करत असतो, किंवा खालचा वाघ असेल, देवीचं पात्र असेल, तुम्हाला प्रत्येक वेळेस नाविन्यपूर्ण दिसणार. म्हणजे असं नाही होणार की या वर्षी आलं तर पुढच्या वर्षी तेच दिसणार का, तसं नसतं, वेगवेगळं आपल्याला दिसत असतं. आता या ठिकाणी आपण बघू शकतो की शिवतांडव केलेलं आहे या ठिकाणी. आपण थोडंसं पलीकडे जाऊ इथून. तर इथं इथं सुद्धा आपण पाहू शकतो की हा विठ्ठल रखुमाईचा आणि ज्ञानेश्वर माऊलींचा हा देखावा आपण या ठिकाणी सोंगामध्ये केलेला आहे. आणि तुम्ही जर इथं आता एकदा कॅमेरा जर फिरवला तर यातील बरेच पैकी जे सोंगे पाहण्यासाठी नागरिक आलेले आहेत ते इथून सरळ बगाड बघण्यासाठी जाणार आहेत. म्हणजे जे बगाड बघण्यासाठी येतात ते पहाटे या ठिकाणी ओझर्डे गावामध्ये सोंगे पाहून मग इथून बगाड ज्या आतला निघतं तिकडे जात असतात. मग त्याचबरोबर एक अजून मी मगाशी सांगत होतो की लहान मुलांपासून मोठ्या व्यक्तींपर्यंत असतात. तर आपल्या इथं आता जर बघितलं तर जे प्रत्येकाकडे जी जी कला आहे, म्हणजे आपल्याकडे गाव गाव बागायतदारांचं असल्यामुळे शेतकरी वर्ग जरी जास्त असेल तरी शिक्षकांचे गाव म्हणून सुद्धा आमच्या गावाला ओळखलं जातं. तर बरेच शिक्षक या गावामध्ये आहेत. आणि मग आताची नवीन पिढीमध्ये इंजिनियर असतील, डॉक्टर असतील, तर प्रत्येक जण आपापल्याला जी जी कला अवगत आहे त्या कलेचा वापर या सोंगाचा पात्र तो देखावा तयार करण्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीने करत असतो. मग त्यामुळे प्रत्येकानं थोडं थोडं खारीचा वाटा दिल्यामुळं हा भव्य दिव्य असा हा रंगपंचमीच्या पहाटे ओझर्ड्याचा सोंगे महोत्सव होत असतो. तरी मी ओझर्डे गावाच्या निमित्त सर्व हे जो पण व्हिडिओ जे लोक हे व्हिडिओ बघत असतील त्यांना एक आवाहन करू इच्छितो की पुढच्या वर्षी रंगपंचमीच्या पहाटे ओझर्डे गावामध्ये पहाटे तीन वाजता सोंग्यांची मिरवणूक माळाळी आणि साळाळी यांच्या ठिकाणी निघते. तर आपण सर्वांनी नक्की ही मिरवणूक पाहण्यासाठी ओझर्डे गावामध्ये यावे ही नम्र विनंती.
धन्यवाद साहेब, तुम्ही मोलाची माहिती आम्हाला दिली त्याबद्दल.
धन्यवाद.